रुपाली चाकणकरांनीच माधवी मंदार खंडाळकरचं प्रकरण घडवून आणलेलं आहे. कायद्याने काय त्याला महत्व आहे काय नाही ते कोर्टात होईल, परंतु हा पदावर गैर पदावर असलेला गैरवापर आहे आणि तो चाकणकरांनी केलेला आहे. मुळामध्ये मी बीडमध्ये असताना जो काही माधवी मंदार खंडाळकर यांचा व्हिडिओ त्यांनी रुपाली पाटील, तिची बहीण, तिचे भाऊ, अनेक गुंड येऊन मारला, व्हायरल केलता, त्यांनी तो डिलीट केला होता. तो डिलीट केल्यानंतर ज्या काही माधवी खंडाळकर, तिचे बंधू आणि माझी बहीण प्रिया सूर्यवंशी हे दोघंही या खडक पोलीस स्टेशनमध्ये होते. त्या दोघांच्याही काल तक्रारी घे पी आय साहेबांनी दोघांच्याही तक्रारी घेत होते आणि दोघांनी परस्पर एकमेकांच्या समजुतीने पी आय साहेबांना सांगितलं की आम्ही तक्रार मागं घेतो. ती तक्रार मागं घेत असताना पी आयनी बहिणीचं शूटिंग केलं, म्हणजे प्रिया सूर्यवंशी पाटील पाटीलचं शूटिंग केलं, माधवी खंडाळकर यांचं शूटिंग केलं, त्यांचं स्टेटमेंट घेतलं आणि दोघांच्याही तक्रारी एकमेकांनी मागं घेतल्यामुळे तिथे तो विषय संपला. माधवी खंडाळकर यांनी तो जो काही दुसरा व्हिडिओ दिला तो तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि अचानकपणे जर परत ती महिला दुपारी येते आणि अचानक परत गुन्हा दाखल करतात. आता मला वाटलं जर परत गुन्हा दाखल केला असेल आणि जर त्याच्यामध्ये माझं नाव आहे असंच मला मीडियाचे जे आमचे सहकारी बंधू बाईट घेत होते त्यांनी सांगितलं रुपालीसह चार जणांवर अटक, गुन्हा दाखल, म्हणून मी स्वतःला अटक करून घ्यायला आले की मला तुम्ही अटक करा, कळू द्या तर ना की कशासाठी आणि किती कायद्याचा हा पोरखेळ लावलेला आहे. एक व्यक्ती महिला मारलं मारलं मारलं, स्वतःचाच तो लाल चेहरा चेहरा ते रक्त होतं का कुंकू होतं का पाणी होतं, आता ते तपासात सगळं बाहेर येईल.
पण यावर कोणाचा दबाव आहे असं वाटतं का? कारण काल तक्रार घेतली नाही, काल दाखल केला नाही आणि आज अचानक गुन्हा दाखल होतो.
तुमच्यावर दाखल आहे का पण तो गुन्हा?
माझ्यावर गुन्हा दाखल नाहीये, पण माझ्यावर त्यांनी गुन्हा दाखल करावा. कायद्याचा जर दुरुपयोग करायचा तर काय मी कायद्याची कायद्याशी लढला.
तुमच्यावर नाही दाखल तर तुम्ही का आले इथं?
माझ्या माझ्या फॅमिलीवर जर विनाकारण खोटा गुन्हा दाखल करत असेल आणि आमच्या लोकांची सुद्धा तक्रार काल घेतली नाही, तर आज त्यांनी ज्या पद्धतीने येऊन गुन्हा दाखल केलाय, तर जो गुन्हा माझ्या बहिणीने मागं घेतला होता समजुतीने, तोही गुन्हा दाखल करून घेणं त्यांचं काम आहे आणि तो गुन्हा मी दाखल करून घेता.
तुम्ही तुम्ही आतमध्ये आल्यानंतर रुपाली चाकणकरांचं नाव घेतलं, त्यांच्या दबावामुळे
तुम्ही रुपाली चाकणकरांचं नाव घेताय, रुपाली चाकणकरांचा
त्यांचा दबाव आहे का
त्यांच्या
दबाव आहे.
याच्यावर?
दबावामुळे हे सगळं होते असं म्हणताय.
हो हो
काय विषय काय विषय काय विषय काय विषय आहे काय विषय आहे रुपाली चाकणकरांचं नाव का?
हो मी राजीनामा
हा.
बूम खाली घ्या थोडं.
रुपाली चाकणकरांना दाखवतो असं म्हणाले.
रुपाली चाकणकरांनीच माधवी मंदार खंडाळकरचं प्रकरण घडवून आणलेलं आहे. जी व्यक्ती तक्रार दोघी मागं घेतात कायद्याने, जिथे विषय संपलाय तिथे पुन्हा ती व्यक्ती येते आणि जर तक्रार अर्ज करत असेल, कायद्याने काय त्याला महत्व आहे काय नाही ते कोर्टात होईल, परंतु हा पदावर गैर पदावर असलेला गैरवापर आहे आणि तो चाकणकरांनी केलेला आहे. आणि म्हणून मी तिथे डायरेक्ट सांगितलं, तुम्ही जर सत्तेमधल्या पदावर असलेल्या लोकांचा गैर वापर करून माझ्या फॅमिलीवर माझ्यावर जर ती टॅक्टिस वापरत असाल तर मी कायद्याने संविधानाने जी आमची प तिची तक्रार घेत ती आली, तिची तक्रार मा तिने नाही म्हणून सांगितली, माझी बहीण आली तिने तक्रार नाही म्हणून सांगितली, ती आली तिने तक्रार दिली, मग माझ्याही बहिणीची तक्रार घेणं क्रम क्रमप्राप्त आहे पोलिसांचं आणि ती तक्रार कालची जी होती त्याच पद्धतीने दाखल केलेली आहे.
कसा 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 संबंध आहे त्यांचा? काय काय तुम्हाला असं काय पुरावे आहेत किंवा काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय की चाकणकर यामध्ये सहभागी आहेत?